एस एन डी टी महिला विद्यापीठात तेजस्विनी स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. मुंबईतील एस एन डी टी महिला विद्यापीठात आयोजित आंतरमहाविद्यालयीन तेजस्विनी स्पर्धा दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचा पारितोषिक वितरण व समारोप सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शनिवारी वीस डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजून तीस मिनिटांना चर्चगेट येथील पाटकर सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. विद्यार्थी विकास विभागातर्फे या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मुंबई विद्यापीठाच्या लोककला अकादमीचे विभाग प्रमुख, सुप्रसिद्ध लोकगायक व चित्रपट गायक डॉक्टर गणेश चंदनशिवे उपस्थित होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मानकुलगुरू प्र उज्ज्वला चक्रदेव यांनी भूषविले. यावेळी विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर प्रभू तेंडुलकर तसेच सिनेट सदस्य प्र उतरवत सर यांचीही प्रमुख उपस्थिती होती. तेजस्विनी स्पर्धेत विविध महाविद्यालयांतील विद्यार्थिनींनी आपले कलागुण सादर करत उत्कृष्ट कामगिरी केली. विजेत्या विद्यार्थिनींना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके प्रदान करण्यात आली. कार्यक्रमात विद्यार्थिनींनी सादर केलेल्या नृत्य, गायन व इतर कलाकृतींना उपस्थित मान्यवरांनी विशेष दाद दिली. प्रमुख पाहुणे डॉक्टर गणेश चंदनशिवे यांनी आपल्या लोकगायनाच्या अनुभवातून विद्यार्थिनींना प्रेरणादायी संदेश दिला. विद्यार्थिनींच्या सर्वांगीण विकासासाठी अशा स्पर्धा महत्त्वाच्या असल्याचे मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केले.